महाराष्ट्रात एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना भाजप युतीचे सरकार आले. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाची माळ शिवसेनेच्या मनोहर जोशी यांच्या गळ्यात पडली, तर उपमुख्यमंत्रीपदी भाजप नेते गोपीनाथ मुंडे विराजमान झाले. शिवाजी पार्कवर आयोजित एका दिमाखदार सोहळ्यात जोशी व मुंडे यांनी पद व गोपनीयतेची शपथ घेतली. मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशी यांची कारकीर्द बहरात आली होती. पण एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मनोहर जोशी यांचे जावई गिरीश व्यास यांच्यावर पुण्यातील एका शाळेसाठी राखीव असलेल्या भूखंडाचे आरक्षण बदलल्याचा आरोप झाला. जावयावर थेट आरोप झाल्यानंतर मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे मुख्यमंत्रीपद जाणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. त्यातच जोशींनी बाळासाहेब ठाकरे यांना एक पत्र पाठवले. या पत्रानंतर मनोहर जोशी यांनी कोणतेही आढेवेढे न घेता आपला राजीनामा थेट राज्यपालांकडे सुपूर्द केला. बाळासाहेबांनी आपल्या पत्रात महाराष्ट्राच्या राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द करून मला भेटण्यासाठी या असे आदेश दिले होते. बाळासाहेबांचा हा आदेश शिरोधार्य मानून जोशींनी चटकन आपला राजीनामा दिला आणि पटकन मातोश्रीवर बाळासाहेबांना भेटण्यासाठी पोहोचले. मनोहर जोशी यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या एका शब्दावर आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. पण त्यांच्या मनात बाळासाहेबांप्रती कोणताही राग किंवा द्वेष नव्हता. त्यानंतर अनेकदा त्यांना याविषयी विचारणा झाली. पण त्या त्यावेळी त्यांनी पद देणाऱ्यालाच तो काढून घेण्याचाही अधिकार असल्याचे निक्षून सांगितले. जो पद देतो त्याला ते काढून घेण्याचाही अधिकार आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी मला मुख्यमंत्री केले होते, तेव्हा त्यांना मी मला का देता असे विचारले नव्हते. त्यामुळे त्यांनी राजीनामा देण्याचा आदेश दिला आणि मी तातडीने त्यावर अंमलबजावणी केली, असे ते म्हणाले होते.